आम्ही चाललोय बघा मोटर चालू कराय, पण ह्यांचं मत काय आहे बघू आपण त्यांनाच विचारू बरं का. मला जायचं अक्कलकोटला, आता ताय जाते त्यास, मग त्यांना होतंय म्हणजे आपल्याला तर का होत नाही. स्वामी पाठीशी असलं ना काय अडचण येत नाही. तरी स्वामींचं म्हणणं कसं असतं, भिवू नको मी तुझ्या पाठीशी. भीतीच मनात निर्माण करायची नाही, कशाला काय होतंय व. एकदा निश्चय केला ना होतंयच, मला करायला जमतंयच म्हणलं ना होत असतं. मग ह्यांना विचारते मी काय करू, तर काय म्हणते ते बघू आपण त्यांच्याकडनंच. हो
जा म्हणलंय की आता तुला नको म्हणलंय काय?
एवढं मला आवडतं बघा ह्यांचा स्वभाव, कारण कुठल्या गोष्टीला मला आडवं जात नाही तर किंवा नकार देत नाही. तर आता हे निक पण काय म्हणते ते, तुला जा वाटतंय ना, तुझी इच्छा आहे ना तर जा. पण कसं आहे त्यांना पण थोडी काळजी वाटते बरं का माझी, कारण मी कधीच बरं का अशी चालत कुठं गेली नाही. वारीला तेवढी गेलती, वारीला गेल्यावर मला चा
तू आहे का?
मी बेले गे आलोय आम्ही एकतर हिरीवर, आणि त्यात काय झालं, चितूर होता ती उडून गेला. उडून गेल्यामुळे मी भिली बाई, खरंच भीती निर्माण होती. रानात होतो, घामान टिकली पण गेली बरं का. म्हणचाल मित्रांनो तुम्ही काय हो का, गाव गावाकडचं वातावरण आहे म्हणल्यावर साडी डोक्याला टिकली, नवऱ्या नवरा सोबत आहे म्हणल्यावर टिकली असावी, कमेंट करताल तुम्ही. त्याचपर्यंत काय नाही ना. विहिरीवर आलोया, हो आमची विहीर आहे पाण्याची, आणि ह्याने गेले तर तिकडं अडचण पण आहे बरं का, दमानं जावं म्हणायचं पण लक्षात नाही. आणि आलोय ते आलोय बरं का, एकदम पक्षी उडून गेला, मी भिली बाई, जोरात भिली. ह्या पाण्यात पण कसं आहे माहिती आहे का, इरुळ पण असते. तर का हो लाईट नाही काय?
लाईट
काय लाईटीनं तर एवढं दमवलंय, कवा असते कवा नसते. होय वा, इकडं सगळं शौर्य शौर्य पण जाय येते, हा वाटच नाही पण जायला
शौर्य नाही आईचा नाही इथं.
अडचण आहे जरा, त्यामुळं भीती पण वाटते या. तर केलाय बघा मनाचा निश्चय, जाणार आहे मी, ठरलंय माझं. कोणी किती पण सांगू द्या आणि काय पण म्हणू द्या, आता नाही लक्ष देत कोणाकडं. माझी मी निश्चय केलाय म्हणल्यावर माझी मीच ही करते. तर माझी मी जाते आणि काय करते या.
तुझं तू काय कर, तेच की
हा आणि काय करा माहिती का, पोरीची तेवढी काळजी घ्या मी येस तर, कारण अयो पोरीला ठेवून जायचे का म्हणजे पोरीला घेऊन जाणं शक्य नाही वा तुम्हाला तर.
त्या पोरीला ठेवून जायचे बघा, अवघडच आहे की पोरगी मम्मी मम्मी करायची ना परत रडायची.
नाही, आपल्या दोघातले एक असलं तर हँडल होतं. या पुरीला लक्ष द्या हो, कारण पुरीला घेऊन जाणं शक्य नाही, चालणं पण तितकं.
होय होय,
ताईला विचारलं मी किती किलोमीटर आहे, तर ताई काय म्हणल्या माहिती आहे का, एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आहे म्हणून सांगितलंय मला. मग थोडं रनिंग नाही तोडायचं पहिल्यांदा आहे मित्रांनो, त्यामुळं वाटतंय की तसं. ताईनं काय ताईचं दोन तीन वेळा होय होय घ्या की, हो का इथं चांगल्या शेवऱ्या आहेत त्या आणि ऊसातच आहे त्या, घ्या तिथल्या मोडून, नाहीतर जरा पुढं गेलं तर हो का इथं पण आहे त्या.
तिथलं घ्यायच्या मोडून शेवऱ्या.
काळ्या रानाला तसल्या रानशेवरे असते त्या त्यानं हिथं म्हणते ती किराळ लागतं. कुठल्या गावाला कुठली कुठली पद्धत असते बघा. तर जास्त आणावा शेळ्यासनी. आता कसं आहे, थोडं पाणी कमी पडत पडत हे जे पावसाळ्यात गवत असते ती. आणि आता कसं झालंय माहिती आहे का, जी ती तणनाशक फवारायला लागलं या. आता चालूला तणनाशक तिथं फवारायला चालू आहे ऊसात. मग ती तणनाशक फवारलं की भेटतच नाही ना गवत जरा. मग ते रान शेवऱ्या बघा ह्याने आणाय गेलं. आव तिकडंच येऊ काय हाय का, माझ्याशिवाय कुठलं काम होत नाही तुम्हाला. म्या म्हणलं होतं इथल्या थोड्या म्या काढल्या असत्या तर तिथल्या तुम्ही थोड्या काढल्या असत्या. तर काढू काढू आली आली. तर ताईचं पण कसं आहे माहिती आहे का, म्हणजे माझी पण आयडिया होतीच, मला पण वाटायचं बरं का ताईबरोबर मी जावं अक्कलकोटला, पण भ्या वाटायचं बा, मनात भीती असायची होतंय का नाही आपल्याला. पण ताई म्हणायच्या, ताईचं ताईनंच आता ह्या वेळेस ताईनंच मनावर घेतलं होतं, म्हणल्या जाऊ आपण बघू होतंय का नाही. तर हे काही असं असतंय. तर एवढ्या अडचणीतनं बघा शेवऱ्या काढायच्या त्या. ह्यांचं तर ह्यांचं तर चालू आहे.
इकडं अडचण आहे इकडं.
काल एवढं भीती निर्माण झाली ती मनात. काल कामावर ना आल्यावर आलं ते आलं आणि काय नाही येऊन झोपलं, मला काय असं बोललं नाही तर. आणि मी परत नंतर विचारलं, मला म्हणते तर तू बडाबडा करशील, तू काय तर मला म्हणशील, म्हणून मी तुला काय बोललो नाही. हे असलं आहे बघा. ह्यांच्या काळजीपोटी आपण बोलायला जातो पण ह्यांना कळत नाही. ह्यांना वाटतं मी बोलणाऱ्याचे तोंड दिसते ते उगाच म्हणलंय वय, पण ह्यांच्या काळजीसाठी करते ती ह्यांना दिसत नाही. काय असेल ती ह्यांच्यासाठी करते मी, माहित आहे का. कुठं तर चांगलं व्हावं, कुठं तर आपल्या आता एवढ्या अडचणी येत्या त्यातनं कुठं तर निवारण व्हावं, चांगलं व्हावं. हो का, देवाय म्हणल्यावर श्रद्धा ठेवायची, अंधश्रद्धा ठेवायची नाही. हीच ती पैसा नाणं ती तसले पाहिजे असं नसती हो श्रद्धा. माझं म्हणणं काय आहे माहिती आहे का, आम्ही चटणी भाकर खाऊ दे पण आमचं आमचं कुटुंब व्यवस्थित नीट राहावं. एकतर हो का कसं आहे, आम्ही परकी असल्याने झालं या. आत्या आणि मामा होती त्यावेळेस आमची पूर्ण फॅमिली इतकी आम्ही भारी होतो बरं का. त्यातनं ती दोघं पण आम्हाला सोडून गेली. एवढं ह्यांना तर म्हणजे त्यांचं ध्यान होतं ना, ह्यांनी तर ज्यावेळेस त्यांचं दुखायला लागतं ना त्यावेळेस त्यांना त्यांच्या आईची आठवण होती. आता आईची आठवण कुणालाही म्हणावं लागत नाही. ह्यांना तर आता एवढं मोठं करून आते गेले त्या, ह्यांना तर खरंच म्हणते तर कालच कालचा विषय आहे, रडलं म्हणलं काकी असती तर मला असं बघितलं सुद्धा नसतं काकीनं. काकी माझी म्हणली असती मला दवाखान्याचा मस्त आपण काळजी करतो घेऊन जातो, पण आईचं बोल आणि आईची ममता माया ह्यांना लय आठवलं.
आता पण घरीच आहे तर बरं का, आज काय कामाला गेलं नाही तर घरीच होतं. रानातनंच आम्ही इकडं आलो या. एक दोन सारं भिजले की कुठं मोटर पण बंद होती या. आणि कसं आहे माहिती आहे का, गडबड करून भिजवायचं आहे, कारण भाऊजीला पण घ्यायचं आहे भिजवून. ताई पण म्हणत होत्या घे भिजवून पाठ दिसणं, मला पण खालचं तुकडं भिजवून घ्यायचं आहे त्यांना. आता कसं आहे पावसाचा पाऊस काळ नाही, त्यामुळं अशी मोटर चालू करूनच पाणी द्यावं लागणार आहे. तर महत्त्व ही कशाला नाही बघा सगळ्याला. जसं बघा शेतीला पाणी ती लागतंय तसं माणसाला पण माया ती करायला आई बाप ती लागते. तर तुम्ही म्हणसाल कशावर कशाचा विषय काढला, पण खरंच बरं का माणसाची किंमत माणूस नसल्यावर कळतं माणसाला. माणूस असल्या माणसाला किंमत कळत नाही व. मग असलं की उगं ताना ताना करायचं, बडाबडा करायचं वा तेवढ्यानं काय होत नाही.
हम्म.
अजून थोडं काढा, दोन तीन शेळ्या आहेत त्या, करडं दोन आहे ती, तरी बोकाड आपण देवीलाच कापलंय माहित आहे तुम्हाला, अंबाबाईला कार्यक्रम केला त्यावेळेस.
ती घेते का मागल्या का ही घेते?
अव सगळ्याच घेऊ, इथले चार पाच घेऊया म्हणजे सगळं सरळ होतंय.
अगं सगळे एक दिवशीच नसा, उद्या थोडं न्यावं. शर्डी एकदा खाते ती काय सगळं? खात नसतं कोण.
तेवढं त्यांचं पण बरोबर आहे बरं का. जास्त ही केलं ना मग खायला कानकून करते ते. तर टाका त्याच्यावर आणि घ्या तुम्हीच टाका आणि घ्या. नाही
एक दिवशी सगळं घातल्यावर खाते ती काय?
खात नाही ते म्हणा, पर आव त्यांना पण पाहिजे की, त्यांचं पण पोट आहे, त्यांना पण लागतंय की. हा
भरपूर झाले ते आता काय.
भरपूर झाले त्या इथल्या दोन चार घेते म्हणजे जाऊया. तर हे असं बारीक
कसले बारीक किती आहे ही कसले आहे बघ बर किती झालंय.
घेतला ह्याने तर कवळा टाकून बघा काढली वाटते नाही. आता मी पण जाते, नाही तर मी बसेल मागच, एकतर भ्या वाटतं या. आणि काय झालं माहिती आहे का, रानाच्या वस्ती त्या, त्यामुळं तर रस्ती सुटली तर काळजी घ्यावं लागते. आणि इथं आमच्या जवळ बरं का आसपास झाली चोरी. तुम्हाला तर माहित आहे ती संगी गावात चोरी झाली आहे. इथं जवळचंच गाव आहे बरं का, भी भीती वाटते या. तसं माणसाला आता दिवस आहे पण सांगून येत नाही. ह्यांच्या मागं जाते यांनी तर ले रनिंग काट कातरलं बाई लगेच. वा थांबा गे. तर बघा गे कशी वाट काढली या, माझा विचार नाही काय नाही, पण वजन होत असेल त्यामुळं पटपट चालले तर. तर चला पहिलं भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.